मंद्रूप इथं बहिणीशी फोनवर बोलल्याच्या कारणावरून एका युवकावर हल्ला करण्यात आला. या प्रकरणी मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बहिणीशी फोनवरून बोलल्याच्या कारणावरून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप इथं एका 25 वर्षीय TARUNAVAR धारदार शस्त्रानं वार करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. या हल्ल्यात युवक गंभीररित्या जखमी झाला. सिद्धाराम ख्याडे, राहणार मंद्रूप, असं हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं नाव असून हा हल्ला 10 जुलै रोजी रात्री 11 वाजता मंद्रूप टाकळी रस्त्यावर म्हेत्रे यांच्या वस्तीजवळ घडला. या प्रकरणी भाऊ मळसिद्ध खाडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गावातीलच प्रमोद विठ्ठल जोडमोटे, वय 30, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. हल्ला झालेला तरुण सिद्धाराम हा रात्री मोटारसायकलीवरून शेताकडे जात असताना आरोपी प्रमोद जोडमोटे यानं त्याला म्हेत्रे वस्तीजवळ अडवून बहिणीशी फोनवरून बोलत असल्याच्या कारणावरून दमदाटी केली आणि नंतर जीवे मारण्याच्या उद्देशानं डोक्यावर, हातावर वार केले. यामध्ये तो गंभीर जखमी झाला.